आज आहे शनिवार आणि आमच्या करंजाडेमध्ये शनिवारी रात्री बाजार भरतो साडेसहाच्या नंतर आणि मी निघालो आहे बाजार आणण्यासाठी. तर चला मग बाजारला. अंदाजे पाचशे मीटर असेल बाजार भरत माझ्या बिल्डिंगच्या हा बिल्डिंगपासनं खूप मोठं मैदान आहे आणि त्या ठिकाणी शनिवारचा मोठा बाजार भरतो. आता पण आंबे दिसतायत मार्केटमध्ये, मिरच्या आहेत, गाजर आहे, बीट दिसतंय, काकडी आहे. फक्त मला आवळा मिळालेला नाही आहे. पालेभाज्या पण आहेत, टमाटर, ओके. आणि शेवग्याची शेंगी जशी जशी पाहिजे होती तशी नाही, कारण की वाळलेल्या शेंगा होत्या, कोबी, फुलगोबी. आणि आजचा जो भाव होता, भाव बऱ्यापैकी पडलेला होता खूपच, दहा रुपये वीस रुपये अर्धा किलो भाजीपाला मिळालेला. कारण की माहीत नाही कशामुळं, कारण की पावसामध्ये तसं बघायला गेलं तर भाजीपाला महागतो, पण मार्केटमध्ये आज असं दिसतंय की भाजीपाला खूपच स्वस्त आहे. आणि मोठ्या मोठ्या गड्ड्या आहेत त्याच्या, फ्लावरच्या, फुलगोबी म्हणा, पत्तागोबी म्हणा, पण काय माहिती नाही आहे कशामुळं ते दहा रुपये वीस रुपये सरळ देऊन टाकतात ते.
शेवग्याची शेंग आहेत पण खूप वाळून गेलेले आहेत.
आणि पाऊस एवढा चालू होता ना, खूपच चिकचिक झालेलं. पावसामध्ये मी थोडंसं त्या भाजीवाल्यांच्या छत्रीच्या खाली होतो, थांबलेलो. कणीस पण यावेळेस महाग भेटतंय, कारण की पन्नासचे पाच असतात, सहा असतात, पन्नास पन्नासचे तीनच मिळालेले आहेत. काय माहिती नाही ते ते कशामुळे, कारण त्याचा तुटवडा जास्त कमी दिसला, जास्त दिसले नाही ते. हा भाजीपाला तुम्ही बघू शकताय. आणि याच्यासोबतच कपड्याचं मार्केट असतं. जवळपास पाच सहा एकरचा हा एरिया असेल. आणि गावाकडील जसा बाजार असतो तसाच बाजार इथे पण भरतो. कपडे साईडला असतात, कपड्याचं मार्केट वेगळं, भाजीपाला वेगळा. पहिल्यांदा मी पूर्ण जो बाजार आहे तो फिरतो, कारण की याच्यामुळं आपल्याला भाव कोणत्या ठिकाणी कमी आहे, कोणत्या ठिकाणी जास्त आहे असं लक्षात येतं. कारण की लगेचच्या लगे कधी बाजार नाही घ्यायचा. आधीमध्ये कसं असतं, स्टार्टिंगलाच भाव खूप वाढलेले अस दाखवतात तिथं, आणि परत नंतर आतमध्ये गेलं की बरेच भाव कमी असतात. तर थोडंसं बाजार फिरायचा असतो, त्याच्यानंतर तुम्ही घ्या बाजार. इथं मी पपई घेतली, पन्नास रुपये किलो होती. आणि बाकी आंबे आहेत म्हणा पन्नास रुपये किलो. आंबे मुंबईसारख्या ठिकाणी कधी पण मिळतात तुम्हाला. ही गाडी माझी आणि मी आलो घरी. खूप जड झालं होतं हातामध्ये वजन, आणि वजनामुळे हात बोटावरती अशी वनं झालेली खूप. आणि हा मी आणलेला बाजार. Thank you.